फार वेळेस स्पर्धा परीक्षेमध्ये मित्रांनो अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. त्यात त्या संख्येची बेरीज व वजाबाकी दिलेली असते, पण त्या संख्या दिलेल्या नसतात. तर त्या संख्या आपल्याला यातून शोधायच्या असतात. तर इथे उदाहरण दिलेलं आहे, दोन संख्यांची बेरीज तेहतीस असून त्यांची वजाबाकी पंचवीस आहे, तर त्यापैकी lahansankhya कोणती? पण त्या अगोदर आपल्याला पहिली संख्या काढावी लागेल. आलं लक्षात? मग आपण इथे काय लिहिणार? पहिली संख्या. आलं लक्षात? बरोबर. आता आपल्याला बेरीज आणि वजाबाकी दिलेली आहे की नाही, तर त्याची काय करायची? बेरीज करायची. तेहतीस प्लस पंचवीस आणि त्याला भागेला किती करायचे? दोन करायचे. बघा हे किती होतील? आठ आणि हे पाच भागेला दोन, किती उत्तर आलं? Twenty nine. ती संख्या आली आपली पहिली. मग पहिली संख्या आपल्याजवळ एकोणतीस आहे, प्लस दुसरी संख्या माहिती आहे का आपल्याला? नाही. इथे आपण लिहिणार दुसरी संख्या आणि यांची बेरीज किती दिलेली आहे त्यांनी? तेहतीस. हे समजलं तुम्हाला? पहिली संख्या एकोणतीस आली, दुसरी संख्या आपल्याला माहित नाही, बेरीज आली तेहतीस. मग एकोणतीस मध्ये किती टाकले तर तेहतीस होतील रे? चार. म्हणजे दुसरी संख्या किती असेल? चार, तेहतीस. मग तुम्हाला काय विचारलं? त्यापैकी lahansankhya कोणती? तर त्यापैकी lahansankhya कोणती आहे? चार. चार ही यामधील lahansankhya आहे.